नमस्कार. पालघर लोकसभा आणि त्याचं साधारणतः एकंदरीत जो भाग आहे तो तीन क्षेत्रामध्ये आपण विभागला जातो. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की डोंगरी भाग आहे, नागरी भाग आहे आणि सागरी भाग आहे. आणि त्यामुळे त्या त्या भागातले विविध प्रश्न हे आहेत. केंद्र सरकारच्या माध्यमातून किंवा राज्य सरकारच्या माध्यमातून विविध विकास कामांना मान्यता मिळालेली आहे, शुभारंभ झालेला आहे, विकास कामं होत आहेत आणि त्यामुळे येणाऱ्या पुढच्या काळामध्ये विकासाचा वेग हा दुप्पट करण्याचा माझा प्रयत्न असेल. आणि त्यामुळे त्या दृष्टिकोनातून राज्य सरकारची आणि केंद्र सरकारची योग्य सांगड घाल घातली तर मला वाटतं पालघर लोकसभेमधल्या सर्व भागाचा विकास करण्यापासून कोणी रोखू शकणार नाही. पारंपरिक शेती ही पालघर जिल्ह्यामध्ये होते. आधुनिक काळामध्ये पालघर जिल्ह्यामध्ये डोंगराळ भाग खूप आहे आणि त्या दृष्टिकोनातून विचार करायचा झाला तर इथे सिंचन क्षमता ही पावसाळा व्यतिरिक्त जास्त नाही आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये विविध प्रकारचे छोटे मोठे बंधारे त्या त्या भागाला, गावाला जर आपण बांधले तर सिंचन क्षमता ही वाढेल आणि दुबार शेती ही आपल्याला करता येईल आणि त्यामुळे शेतीची जी समस्या आहे ती नक्कीच आपण सोडू शकतो. शिक्षणाच्या बाबतीत आता शिक्षणाचा सगळीकडे शिक्षणाच्या व्यवस्था उपलब्ध झालेल्या आहेत आणि त्यामुळे तशी काही अडचण राहिलेली नाही आहे. आदिवासी विकास विभागाने सुद्धा विविध योजना आणलेल्या आहेत, नामांकित शाळेची योजना आहे. आता केंद्र सरकारच्या माध्यमातून सुद्धा एकलव्य रेसिडेन्शियल स्कूल या इंग्लिश शाळांना मान्यता मिळालेली आहे, जी या अगोदर केवळ चार होती ते पूर्ण भारतामध्ये चारशे शाळा ह्या इंग्लिश मिडियमच्या आदिवासी भागात होत आहेत. आणि याच्या पुढे जाऊन आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्याच्यामध्ये आणखीन तीनशे शाळांची वाढ करण्याचं सांगितलेलं आहे. त्यामुळे एकंदरीत सातशे शाळा पूर्ण देशभरात ह्या होत आहेत. रोजगाराच्या बाबतीत आपण बघायचं झालं तर पावसाळ्याव्यतिरिक्त दुसरं कोणतं साधन नसल्यामुळे बऱ्याचशा भागातले जी बंधू भगिनी आहेत त्या कामासाठी इतर ठिकाणी म्हणजे नाशिक असेल, मुंबई असेल, भाईंदर असेल, पालघर असेल किंवा वापी, दमनदीव असेल या भागामध्ये स्थलांतरित होत असतात.
परंतु आता आपण बघतोय की मागच्या काळामध्ये मनरेगामार्फत खूप कामं गावागावामध्ये निघालेली आहेत आणि त्यामुळे त्यांच्या हाताला तिथेच काम हे मिळतंय आणि त्या त्याच्यामुळे ते वर्षभर काम कसं मिळेल ह्या दृष्टिकोनातून निश्चित आपण प्रयत्न करू. त्यासोबत रोजगाराच्या अनेक संधी ह्या भविष्यकाळामध्ये निर्माण होणार आहेत. आपला डोंगराळ भाग जरी असला, मोठ्या मोठे इंडस्ट्रीज हे येऊ शकले नसले तरीसुद्धा स्मॉल स्केल इंडस्ट्रीज हे आपल्या भागामध्ये तयार होऊ शकतात. त्यासोबत डहाणू नाशिक रेल्वे प्रकल्प आहे, तो सुद्धा नजीकच्या काळात मंजूर होण्याची शक्यता आहे. आणि गृहिणींचा विचार करता त्यांना स्वावलंबी होण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना स्वयंरोजगाराच्या माध्यमातून आपण बचत गटाच्या माध्यमातून त्यांना अधिक सक्षम करण्याचा विचार आहे आणि त्यामुळे रोजगाराच्या बाबतीत ही जी प्रश्न आहे हे नक्कीच कमी होऊ शकतात. त्यासोबत ज्या काय इंडस्ट्रियल एरिया आहे, डहाणू, पा बोईसर, पालघर, वसई या भागात जी जी इंडस्ट्री ती टिकली पाहिजे, वाढली पाहिजे आणि ज्या कंपन्या आहेत, ज्या छोट्या कंपन्या आहेत त्याचा एक्सपान्शनसाठी विचार केला पाहिजे, जेणेकरून तिथे रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील आणि त्या इंडस्ट्रीमध्ये नीड बेस्ड वर्कर्स, ज्या कामासाठी आवश्यकता आहे त्या कामांसाठी प्रशिक्षण देऊन वर्कर्स उपलब्ध करणं, अशा प्रकारचं जर काम केलं तर नक्कीच इथे मोठ्या प्रमाणात रोजगार संधी उपलब्ध होतील.